इचलकरंजीमधील व्यंकटराव हायस्कूल इचलकरंजी येथे लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या निमित्तानं प्रशालेच्या आवारामध्ये वृक्षारोपण केलं. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये प्रशालेचे मुख्याध्यापक व उपमुख्याध्यापिका यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी दिनांक 25 रोजी इचलकरंजी नगर परिषदेच्या वतीनं घेण्यात आलेल्या छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनावरील वक्तृत्व स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केलेले विद्यार्थी सम्राट बावडेकर पाचवी, देवेंद्र दत्तवाडे सहावी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याचबरोबर प्रशालेचे मुख्याध्यापक श्री खोत सर, उपमुख्याध्यापिका सौ अश्विनी कांबळे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे सांस्कृतिक विभागातील श्री पांदारे सर, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री पार्थनाळे सर यांनी केलं. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.